नातरी सागरीच्या पाणी काय तरंगाची या आहाती खाणी, ते अवांतर करणी वारियाची नव्हे. पाहे पा कापसाची पोटी काय कापडाची होती पेटी, तो वेडी तयाचिया दिठी कापड जाहला. जरी सोने लेणे होऊनी घडे तरी तयाचे सोनेपण न मोडे. येर अलंकार हे वरचिलियाकडे लेतयाचेनी भागे. सांगे पडिसादाची उत्तरे प्रत्युत्तरे का आरिसाचे आविष्करे, ते आपले ही साचोकारे तेथेच होते. तैसे हे निर्मळ माझ्या स्वरूपी जो भूत भावना आरोपी, तयासी तयाचा संकल्पी भूता भासू असे. किंवा समुद्राच्या पाण्या तरंगाच्या खाणी आहेत काय? ते वाऱ्याचेच निराळे अनुषंगिक कार्य नव्हे काय? किंवा कापसाच्या पोटात कापडाचा गठ्ठा असतो काय? ती वस्त्र नेसणाऱ्याच्या कल्पनेनुसार कापडरूप झाला. सोने जरी अलंकार रूपाने घडले गेले तरी त्याचे सोनेपण नाहीसे होत नाही. बाकी सोन्याला अलंकार हे जे म्हटले जाते ते अलंकार घालणाऱ्याच्या वरच्या दृष्टीचे असते. सांग बरे अर्जुना, एखाद्या ठिकाणी जर आपल्या बोलण्याचा प्रतिध्वनी येतो तो किंवा आपल्यासमोर भरलेल्या समोर धरलेल्या आरशामध्ये जे प्रतिबिंब दिसते ते खरोखर आपले की तेथेच होते? त्याप्रमाणे माझ्या सर्व नामरूपाने नटलेल्या शुद्ध निरुपाधिक स्वरूपाचे ठिकाणी जी भूतसृष्टीची कल्पना करतो त्यालाच त्याच्या कल्पनेमुळे भूतसृष्टी भासते. एरवी तरी भूमियातुनी स्वयंभ काय घडिये गाडगे यांचे निघती कोंब, परी ते कुलालमतीचे गर्भ उमटले की.
नाहीतर अर्जुना, जमिनीतून आपोआप घडे गाडगे स्वयंभू कोंब निघतात काय? परंतु ते सर्व मातीचे घडे गाडगे म्हणजे कुंभाराच्या बुद्धीत जे गुप्त आकार होते तेच मातीच्या ठिकाणी प्रगट होत झाले आहे. काही वेदांती असा प्रश्न करतात की एका वस्तूवर दुसऱ्या वस्तूचा जेव्हा भ्रम होतो तेव्हा त्याला अधिष्ठानभूत मूळ वस्तूचे अज्ञान आणि ज्या वस्तूचा भ्रम होतो त्या वस्तूच्या अनुभवाचा पूर्वी मनावर संस्कार असतो. पण परब्रह्मावर जेव्हा प्रथमच जीवाला भ्रम झाला तेव्हा त्याला कारणीभूत असणाऱ्या सर्व जगताचा संस्कार नव्हता. जग जगदभ्रम कसा झाला हे सांगता येत नाही. पारमार्थिक दृष्टीवादमते ज्यावेळी जो सृष्टीविषयक पदार्थ मनात येतो त्याच वेळी त्याच काळी तो उत्पन्न झाल्याचे भासते असे म्हणणे संयुक्तिक ठरते. पण हे म्हणणे वेदांताला धरून नाही. जगताचा भ्रम ज्याला होतो त्याला जीव म्हणतात. जगताचा भ्रम ज्याला होतो त्याला जीव म्हणतात व जगदभ्रमाच्या आधी किंवा प्रथमच आरंभ मानला हा तर भ्रम जीवाला झाला. त्यापूर्वी जीव भ्रमरहित मुक्त होता किंवा पूर्ण ब्रह्मस्वरूप होता आणि मग त्याला भ्रम झाला म्हणजे जीवदशा उत्पन्न झाली असा त्याचा अर्थ होतो असे मानले तर ज्याप्रमाणे आधी ब्रह्मस्वरूप असलेली चेतना जीवदशेला आले त्याप्रमाणे वेदांत विचाराने व गुरुकृपेने पूर्ण मुक्त होतो जीव.